नमस्कार. दीप अमावस्या 2025 एक रहस्यांचा दिवस. 24 जुलै 2025 पंचांगावर एक विशेष दिन, अमावस्येचा योग आणि त्यासोबतच येणारा दीप अमावस्येचा अद्वितीय दिवस. ह्या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच राशीत असतात. वातावरणात एक गूढ कंपन पसरतं. जसेच सूर्यास्त होतो तसं तसं अंधार सगळीकडे पसरू लागतो. पण हाच अंधार दूर करण्यासाठी शास्त्र सांगतं, आजच्या दिवशी एक दिवा लावा, पण नेहमीसारखा नाही, एक विशेष दिवा, विशिष्ट वेळी, विशिष्ट ठिकाणी आणि विशिष्ट मंत्रासह. कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, पण ह्या दिवशी लावलेला दिवा भविष्य घडवतो, घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. काही जण तर म्हणतात दीप अमावस्येच्या दिवशी दिवा लावल्यास वंशावर येणारी संकट टळतात. पण हे सगळं घडतं ते एकाच अचूक विधीने केलेल्या पूजेमुळं. या पूजेसाठी तयारीसुद्धा एका तपस्वीसारखी असावी लागते. चला तर मग जाणून घेऊया ह्या दिवशी काय करावं, कधी करावं व कोठे करावं, आणि तेही अगदी पायरी न पायरी पण सस्पेन्सफुल पद्धतीने पाहूया. सकाळपासून सुरू होतो अज्ञानाचा प्रवास. 24 जुलैची सकाळ उजाडते ती इतर दिवसांपेक्षा थोडी वेगळी. वातावरणात एक वेगळी शांतता असते. शास्त्र सांगतं ही शांतता म्हणजे देवतांचं आगमन. म्हणूनच सकाळी लवकर उठून सर्वप्रथम घर स्वच्छ करावं. विशेषतः देवघरात आणि घराच्या ईशान्य दिशेला साफसफाई करणं अत्यंत महत्त्वाचं, कारण ह्या दिशेला ऊर्जा केंद्रित होते असं वास्तुशास्त्र मानतं. या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. दीप अमावस्येच्या पूजेचे तुम्हाला फळ प्राप्त व्हावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. नंतर अगस्थान करून गंध, फुलं, अक्षदा आणि तांदूळाने घरातील सर्व दिवे सजवा. लक्षात ठेवा, प्रत्येक दिव्याला आपण एक प्रकारे जागृत करत आहोत, कारण रात्रीच्या अंधारात जेव्हा हा दिवा पेटेल तेव्हा तो केवळ प्रकाश देणार नाही, तर दुर्लक्षित आत्मिक शक्तींनाही जागृत करणार आहे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या साक्षीने एक अज्ञात विधी संध्याकाळी सूर्यास्ताजवळ येतो तसा एक विचित्र गूढपणा सगळीकडे पसरतो. दिवा लावण्याची वेळ हळूहळू समीप येते, पण तुम्ही अगदी अचूक वेळेची वाट पहा. सूर्यास्तानंतर 24 मिनिटात म्हणजेच गोधूळ वेलामध्ये दीपपूजन करावं लागतं. हाच क्षण संक्रांतीचा सूक्ष्म दरवाजा असतो, जिथून आपली प्रार्थना देवांपर्यंत पोहोचते असं शास्त्र सांगतं. ह्यावेळी सगळ्यात आधी एक तांदळाचा किंवा मातीचा नवीन दिवा घ्या. ह्या दिव्याला कापसाच्या वातीने आणि शुद्ध तुपाने भरून ठेवा. पण हे तूप कुठलंही नको, फक्त आणि फक्त गाईचं शुद्ध तूपच असावं, कारण गाईचं तूप हेच सर्वाधिक सात्विक आणि पवित्र मानलं जातं.
दिवा ठेवायचा आहे पण कुठे? सर्वसामान्य माणूस दिवा देवघरात ठेवतो, पण ज्यांना भविष्य घडवायचं असतं ते दिवा ठेवतात घराच्या मध्यभागी. हो, घराचं केंद्र म्हणजे ब्रह्मस्थान. इथं दिवा ठेवला की ती शक्ती घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचते. दुसरा पर्याय म्हणजे तुळशी वृंदावनाजवळ, पण त्यांच्या अगोदर काही गोष्टी ध्यानात घ्या. तुळशीच्या जवळ लावलेला दिवा दैनंदिन संकटापासून आपले संरक्षण करतो. दीपपूजन विधी, अज्ञात मंत्राचा प्रभाव. दिवा ठेवताना तुमचं मन एकदम शांत असावं. दिवा पेटवताना कोणतेही विचार मनात येऊ देऊ नका. फक्त एकच मंत्र म्हणा, जो आजच्या दिवशी गुप्त शक्तींना जागृत करतो. दीपज्योती परब्रह्म, दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पाप, दीपज्योती नमोस्तुते. हा मंत्र जसा उच्चारता येईल तसाच जप करत करत दिव्याला वंदन करा. मग त्या दिव्याभोवती 3 वेळा फेरे मारा आणि प्रत्येक फेरीला एक मनोकामना करा. पण हे मनोमन करा, कारण म्हणतात उगाच व्यक्त झालेली इच्छा कधीच पूर्ण होत नाही. एक रहस्यमय वस्तू ज्याच्याशिवाय पूजा अपूर्ण. काहीही मंत्र म्हणा, कितीही दिवे लावा, पण एक वस्तू पूजेसाठी नसेल तर संपूर्ण पूजा निष्फळ ठरते. ही वस्तू म्हणजे काजळ. हो, दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याच्या ज्योतीतून बनवलेली नैसर्गिक काजळ, याला अक्षत काजळ म्हणतात. ही काजळ फक्त स्त्रियांनी नव्हे, पुरुषांनीही डोळ्याच्या खाली लावावी, कारण हिच्यामध्ये नजर उतरवण्याचं, वाईट शक्तीपासून संरक्षण करण्याचं सामर्थ्य असतं. काजळ तयार करण्यासाठी एक तांब्या उलटा ठेवा, त्यावर दिवा लावा आणि जळलेल्या ज्योतीचा तो काळा भाग वर तांब्यावर जमा होतो तोच घ्या. याला एक प्रकारे शिवशक्तीचा आशीर्वाद मानलं जातं. दीपपूजानंतर हे विसरू नका. दीपपूजन झाल्यावर लोक पूजेस संपवतात, पण खरं सामर्थ्य तेव्हा सुरू होतं, कारण शास्त्र सांगतं की ज्या दिवशी अंधार सर्वाधिक असतो त्या दिवशीच ज्योतीचं सामर्थ्य सर्वाधिक प्रभावी असतं. म्हणूनच पूजा झाल्यावर काही क्षण मौन धारण करा, डोळे बंद करा आणि दिव्याच्या प्रकाशात ध्यान करा. अशा वेळी घरात काही चमत्कारिक अनुभूती येतात. आवाज, हलकी झुळूक, थोडा थरथराट हे भास नसतात. हे संकेत असतात की कोणीतरी शक्ती तुमच्या घरात उतरली आहे आणि ती तुमचं संरक्षण करायला आली आहे. दीप अमावस्या वंशपरंपरेचं रक्षण. या दिवशी लावलेला दिवा हा फक्त देवतांसाठी नसतो, तो आपल्या पूर्वजांनाही अर्पण केला जातो. विशेषतः संध्याकाळी एक दिवा दक्षिण दिशेला ठेवावा आणि त्यांच्यासमोर कढी भाताचा नैवेद्य अर्पण करावा, कारण ह्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि त्यांचं तृप्त होणं म्हणजे आपल्यावरचं कर्ज कमी होणं असं आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी हे करू नका. तर 25 जुलैच्या सकाळी पूजेनंतरच्या दिवशी एक चूक कोणीही करू नये, ती म्हणजे दिव्यातील उरलेलं तूप फेकून देणं. हे तूप घराच्या ईशान्य दिशेला कोपऱ्यावर टाकावं, कारण हे पवित्र मानलं जातं. काही ठिकाणी तर हे काजळ करून एखाद्या झाडाला बुड्याला लावतात, ज्यामुळे घरात संकट अजिबात येत नाहीत. गुप्त मंत्र जप. स्त्रीच्या कृपेसाठी या दिवशी काही घरामध्ये गुप्त मंत्रसुद्धा जपले जातात. विशेषतः स्त्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र समोर एक अत्यंत प्रभावशाली मंत्र खाली दिला आहे, जो रात्रीच्या वेळी 108 वेळा जपल्यास धन, आरोग्य आणि सुखात प्रचंड वृद्धी होते. ओम श्री ही क्ली महालक्ष्मीय नमः. हा मंत्र उच्चारताना कपाळावर काजळ लावलेली असावी आणि दिव्याजवळ बसून हातामध्ये कमळ किंवा तुळशीपत्र असावं. असं केल्यास आकस्मिक लाभ होतो, असा अनुभव अनेक साधकांनी घेतलेला आहे. शेवटचा सल्ला पाहूया. ही पूजा फक्त कर्मकांड नाही. अशा दिवशी लोक फक्त दिवा लावतात आणि समजतात की काम संपलं, पण खरं दीपपूजन म्हणजे आत्मांशी संवाद. या दिवशी तुम्ही दिव्याला केवळ प्रकाश देत नाही, तर तुमच्या जीवनातील अंधारालाही बोलतं करता. तो अंधार जो दुःख, संकट, अडथळे, वाईट सवयी, वाईट विचारांमध्ये असतो, तोच अंधार आज या दिव्यामुळे नाहीसा होतो. 24 जुलै 2025 ही केवळ अमावस्या नाही, ती संभावनांची रात्र आहे. ह्या रात्रीचा दिवा जर योग्य प्रकारे लावला तर तुमच्या आयुष्यात ज्या प्रकारे प्रकाश येईल तो सदा राहील. पण लक्षात ठेवा, या विधीतून ऊर्जा मिळवणं शक्य आहे, पण फक्त श्रद्धेनेच, कारण श्रद्धेच्या ज्योतीशिवाय कोणताही दिवा पेटत नाही. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद व अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. यामुळे मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. जय श्री कृष्णा मित्रांनो, जय श्री कृष्णा. धन्यवाद.